पूर्वी पहाटे
अरे पाहुणं, लक्ष द्या की.
पूर्वी पहाटे डमरू वाजवत गावोगावी पिंगळा यायचा, पण तो आता कुठेच पाहायला मिळत नाही. पूर्वीच्या आजी आजोबांना, बायका मुलांना, थोऱ्या मोठ्यांना पिंगळ्याबद्दल खूप आकर्षण वाटायचे. जसे की पिंगळ्याची जीभ खूप काळी असते, तो तो जे काही बोलतो ते खरे होते. त्यामुळे लोक भल्या पहाटे भविष्य जाणून घेण्याकरिता पिंगळा येण्याची वाट पाहायची. मग आता हा प्रश्न निर्माण होतो की हे पिंगळे आता पाहायला का मिळत नाही? तर पूर्वीची माणसे खूप साधीभोळी होती, त्यांना पैशा पाण्याचे आकर्षण नव्हते. त्यामुळे ते त्यांच्यासारख्या दीनदुबळ्या लोकांचे पोटे भरायची. त्यातीलच एक दीनदुबळा म्हणजे पिंगळा. ते कधीच लोकांना तोंडाने काहीच मागायचे नाही. ते लोकांचे भविष्य सांगायचे की असे करू नका, तसे करू नका वगैरे. त्या बदल्यात लोक त्यांना धान्य द्यायचे. पण आता काळ बदलला. लोक आता पिंगळ्यांना पाहून दार बंद करतात, कारण अनोळखी लोक भेस बदलून चोऱ्या करतात. काही जण तर त्यांच्या मागे काड्या घेऊन लागतात, कारण त्यांच्या येण्याची वेळ पहाटे 4ची असायची. अशी ही महाराष्ट्राची संस्कृती जपणारी लोककला आता लुप्त झाली. आता पिंगळाच नाही तर नंदीवाले, बहुरूपी ही लोकही आता कुठे पाहायला मिळत नाही. आता काळ बदलत चालला आणि त्या लोकांनाही या गोष्टीची जाणीव होत चालली की या लोकांच्या मनोरंजनामध्ये आपलं आणि आपल्या मुलाबाळांचं काही भविष्य नाही. त्यामुळे ते इतर कामधंद्यांकडे वळाले. अशा या वातावरणात महाराष्ट्राची लोककला पिंगळा सादर करण्यासाठी वानखेडे सरांच्या मार्गदर्शनाखाली वर्ग 10वा सादर करीत आहे पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका, ऐका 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 पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काय, मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही म्हणशान घरदार हो हो तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. ऐका बर का, तुम्ही म्हणशान पैसा आडका, तुम्ही म्हणशान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. तुम्ही म्हणशान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बघा, जन्माला आल्यानंतर माणूस, माझी आई, माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की त्याचं वाटोळं होतं बरं का, म्हणजे लग्न होतं. मग तो काय करायला लागतो, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे बाबा तुझीच बायको, आम्ही कुठं म्हटलो आमची बायको आहे.
नंतर म्हणतो माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं. आणि या सगळ्या धबडक्यात तो काय करतो? ज्या पांडुरंगाने जन्माला घातलं ना त्याचंच नामस्मरण करायला विसरून जातो. लक्षात घ्या बाबांनो, सिकंदर जग जिंकायला निघाला होता. सिकंदर <laughs> जग जिंकायला निघाला होता, नवे नवे जग जिंकलं होतं. पण त्या सिकंदराने जाण्याच्या आधी काय सांगितलं? ज्यावेळेस मी जाईल ना, ज्यावेळेस मी जाईल ना, तर तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात असे काढा की सांगा, जो सिकंदर जग जिंकायला निघाला होता तो खाली हाताने चाललाय, तो खाली हाताने चाललाय. बाबांनो, जन्माला येताना कमरेचा करदोरा नसतो आणि जाताना देखील नसतो. मग तुमचं काय आहे म्हणून तुम्ही इथून घेऊन जाणार आहे. आणि म्हणून बघा काय म्हणावं असं वाटतं. पुढे फार भारी आहे बरं का. हा पिंगळा काय म्हणतो बरं? हा पिंगळा कधी यायचा माहिती आहे का? माहिती आहे कधी यायचा? कधी यायचा? अगदी पहाटे पहाटे 3:30-4 वाजता हा पिंगळा यायचा. मी जरा लोककलेचा माणूस आहे म्हणून थोडस सांगतो माझ्या अभ्यासाअंती. या लोककला प्रकाराला पिंगळा का नाव पडला असेल बघा. आपण बघा, अजूनही 3:30-4 वाजता पहाटे पिंगळा नावाचे पक्षी जोरजोरात आवाज करतात पहाटे. खेडेगावात जाऊन बघा, म्हणजे त्या पक्ष्यांचा किलबिलाट करणे आणि या लोककलावंतांनी त्या वेळेत येणे हा वेळ एक झाला म्हणून त्याला पिंगळा हा लोककला प्रकार नाव पडलं. आणि पुढे जाऊन हा पिंगळा काय म्हणतो बघा, तुम्ही म्हणशान सोनान पोरे. हे मॅटर सगळ्यात मोठं असतंय, हे मॅटर आहे ना सगळ्यात मोठं असतंय. सुना आणि पोर हेच आपले घात करीत. तुम्ही म्हणशान सोनान पोर, हो हो हो, तुम्ही म्हणशान सोनान पोर हे तुमच्या मांगचे चोरे. तुम्ही म्हणशान सोनान पोर हे तुमच्या मांगचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे.
हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. सगळ्यात शेवटी हा पिंगळा काय सांगतोय बघा. तुम्ही म्हणशान घोडे न हाती, तुम्ही म्हणशान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणशान घोडे न हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी.